Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिनमध्ये. बांगलादेश येथे हिंदूंवर होणाऱ्या अत्याचाराविरोधात हिंदू क्रांती संघटनेचे आज छत्रपती संभाजीनगरातील क्रांती चौकात निषेध नोंदवत निदर्शने करण्यात आली. यावेळी मोठ्या प्रमाणात कार्यकर्त्यांची उपस्थिती होती. बांगलादेशसोबत कुठलेही आर्थिक व्यवहार यापुढे करू नये, तसेच कुठलीही मदत त्यांची घेऊ नये आणि करू नये अशी मागणी यावेळी आंदोलकांनी केली होती. बीडच्या अंबाजोगाईतील बनावट औषध पुरवठा प्रकरणी स्वराती रुग्णालयाकडून द्विसदस्यीय चौकशी समिती स्थापन करण्यात आली. यातील विशाल एंटरप्राइजेस एजन्सीचे बिल थांबविण्यात आले असून एजन्सी ब्लॅकलिस्ट करण्यात आली आहे. अंबाजोगाई येथील शासकीय स्वराती रुग्णालयाला पुरवठा करण्यात आलेल्या अजिथ्रोमायसिन गोळ्यांचे नमुने गतवर्षी औषध विभागाने तपासणीसाठी घेतले होते. याचा अहवाल वर्षभरानंतर प्राप्त झाला. यात ही गोळी अप्रमाणित असल्याचं समोर आलंय. कोल्हापूरच्या विशाल एंटरप्राइजेस एजन्सीकडून जवळपास 25,000 गोळ्यांचा पुरवठा 29 जुलै 2023 रोजी रुग्णालयाला झाला होता. मात्र तपासाअंती या गोळ्या अप्रमाणित असल्याचं उघड झाल्यानंतर खळबळ उडाली आहे. रुग्णांच्या जीवाशी खेळण्याचा हा प्रकार दिसून आलाय. दरम्यान या प्रकरणात औषध निरीक्षक मनोज पैठणे यांच्या तक्रारीवरून गुन्हा दाखल झाल्यानंतर स्वरांती रुग्णालयाकडून द्विसदस्यीय चौकशी समिती स्थापन करण्यात आली आहे. हवामान खात्याने दिलेल्या अंदाजानुसार मराठवाड्यात मागील 2 ते 3 दिवसापासून अवकाळी पावसाचा जोर पाहायला मिळत आहे आणि त्याच पार्श्वभूमीवर जालना जिल्ह्यातील भोकरदन, जाफराबाद, बदनापूर या तालुक्यात आज सकाळी झालेल्या अवकाळी पावसाने शेती पिकांचं मोठं नुकसान झालं असून बदनापूर तालुक्यातील बावणे पांगरी परिसरात झालेल्या अवकाळी पावसाने शेतकऱ्यांनी पेरलेल्या रब्बी पिकांना मोठा फटका बसला असून या अवकाळी पावसाने शेतकऱ्यांची रब्बी पिके मका, गहू, हरभरा, तूर, कापूस या पिकांचं मोठं नुकसान झालं असल्याचं बदनापूर तालुक्यातील शेत शिवारात पाहायला मिळालं आहे.
कल्याण पश्चिमेतील भगवा तलाव परिसरातील कचऱ्याचा प्रश्न गंभीर बनल्याने नागरिकांनी आंदोलनाचा पावित्रा घेतला. कचऱ्याच्या ढिगामुळे त्रस्त नागरिकांनी स्वतः तलाव स्वच्छ करून कचरा रस्त्यावर टाकत पालिकेचा निषेध केला. आंदोलनानंतर पालिकेची हालचाल सुरू केली असून आयुक्तांनी संबंधित ठेकेदारांना नोटिसा बजावून तलाव परिसराची सफाई सुरू केली आहे. स्मार्ट सिटी प्रकल्पांतर्गत सुशोभीकरण झालेल्या भगवा तलावाची सध्याची बिकट अवस्था आणि देखभाल दुरुस्तीकडे पालिकेच्या दुर्लक्षामुळे नागरिकांमध्ये नाराजीचा सूर होता. पालिका आयुक्तांनी आता तलाव साफसफाईच्या कामाला गती दिली असून नागरिकांच्या तक्रारीची दखल घेतली आहे. चंपाषष्ठीच्या शुभमुहूर्तावर भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते व माजी केंद्रीय रेल्वे मंत्री रावसाहेब पाटील दानवे यांनी जालना जिल्ह्यातील भोकरदन येथील श्री खंडोबा मंदिरात श्री खंडोबा महाराजांचं दर्शन घेतलं. यावेळी भंडारा आयोजित करण्यात आला होता. मंत्री रावसाहेब दानवे यांनी भक्तांशी संवाद साधला. सह्याद्री बुलेटिनमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. कल्याण शहराच्या पश्चिम भागातील बैल बाजार चौकात भर दिवसा एका तरुणावर चाकू हल्ला केल्याची घटना शनिवारी दुपारी घडली. ही संपूर्ण घटना सीसीटीव्हीत कैद झाली आहे. चाकू हल्ला करणाऱ्याचे नाव अरुण तिवारी आहे. महात्मा फुले पोलिसांनी आरोपी अरुण तिवारीला अटक केलाय. ज्याच्यावर हल्ला करण्यात आला त्या तरुणाचं नाव दिलीप चौधरी आहे. फिर्यादी दिलीप चौधरी यांच्यावर वैद्यकीय उपचार करण्यात आले. त्यानंतर फिर्यादीचा जबाब घेतल्यानंतर पुढील कारवाई केली जाणार असल्याचं महात्मा फुले पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर साबळे यांनी सांगितलं. 3 दिवसापूर्वी महायुतीच्या नव्या सरकारचा शपथविधी पार पडला. यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, अजित पवार यांनी पद व गोपनीयतेची शपथ घेतली. शपथविधीनंतर मंत्रालयात झालेल्या पत्रकार परिषदेत बहुचर्चित शक्तीपीठ महामार्गाबाबत महायुती सरकारची भूमिका स्पष्ट केली. यावेळी बोलताना शक्तीपीठ महामार्ग पूर्ण होण्यासाठी आग्रही असलेल्या देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं. यावरूनच आता स्वाभिमानी पक्षाचे नेते राजू शेट्टी यांनी गंभीर आरोप केलात. निवडणुकीचा खर्च भरून काढण्यासाठी हा प्रकल्प पूर्ण केला जात असल्याचं राजू शेट्टी यांनी म्हटलंय.
बॅलेट पेपरवर मतदान घेण्याच्या अटीवर मी आमदारकीचा राजीनामा द्यायला तयार आहे. देशातील एका निवडणुकीत बॅलेट पेपरवर घेण्यास अडचण काय, असा सवाल करत आमदार उत्तमराव जानकर यांनी मारकडवाडीत शरद पवारांसोबत EVM घोटाळ्यावरून सरकारला चॅलेंज दिलाय. 1400 लोकांनी मला प्रतिज्ञापत्र करून द्यावे. सगळ्या तालुक्यातील ग्रामपंचायतील ठराव माझ्याकडे आले आहेत. मारकडवाडीतील 1400 लोकांनी ज्यांनी मला मतदान केलंय, परंतु मला 800 मते दाखविण्यात आली आहेत. समोरच्याला 1000 मते दाखविली आहेत. गावातील 500 मतदान विरोधकाला झाले आहे, परंतु ज्या 1400 लोकांनी मला मतदान केले त्यांच्याकडून प्रतिज्ञापत्र घेणार आहे. तालुक्यातील 91 गावातील ठराव घेऊन निवडणूक आयोगाला अर्ज करणार आहे. आमची शंका दूर करण्यासाठी तुम्हाला बॅलेट मतदान द्यावे लागेल. लाडक्या बहिणींचा परिणाम झालाय, पण एवढा मोठा परिणाम होऊ शकत नाही. लोकशाही वाचवायची असेल तर ती शरद पवार वाचवू शकतात. बॅलेट पेपरवर निवडणूक घेण्याच्या अटीवर मी आमदारकीचा राजीनामा द्यायला तयार आहे. देशातील एक निवडणूक बॅलेट पेपरवर घेण्यास निवडणूक आयोगाला अडचण काय? निवडणूक आयोगाने ऐकले नाही तर आम्ही सुप्रीम कोर्टात जाऊन हा लढा उभा करू, असं त्यांनी सांगितलं. दिग्रस विधानसभा मतदारसंघात संजय राठोड यांनी पाचव्यांदा विजय मिळवला आहे. मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस यांचा शपथविधी पार पडला. संजय राठोड यांच्या मंत्रिपदासाठी दिग्रस ते पोहरादेवी प्रार्थना रॅली काढण्यात आली. दिग्रस येथे वसंतराव नाईक चौकात हजारो बंजारा समाज बांधव एकवटला. बंजारा समाज बांधवांशी काशी असलेला पोहरादेवी येथे जाऊन मंत्रिपदासाठी संत सेवालाल महाराज यांना साकडे घालण्यात येणार आहे. पायदळ व दुचाकी अशा प्रकारे प्रार्थना रॅली काढण्यात आली. सह्याद्री बुलेटिनमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.